देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
प्रा.संजय खडसे उपविभागीय अधिकारी यांनी घेतला विद्यार्थ्यांचा क्लास. मतदान केंद्राची पाहणीसाठी गेले आणि विद्यार्थ्यांमध्ये रमले. प्रात्यक्षिकातून शिकवली रानवेडी कविता आणि एसडीओमधील प्राध्यापक झाला जागी. उपविभागीय अधिकारी प्राध्यापक संजय खडसे दिनांक 10/7/2024ला मतदान केंद्राची पाहणी करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर परिषद शाळा देऊळगाव राजा येथे भेट दिली असता पाहणी केल्यानंतर विद्यार्थी यांच्याशी संवाद साधला. यावेळी मराठीचा तास चालू होता. त्याच पुस्तकातील रानवेडी कविता शिकवली आणि विविध उदाहरण व प्रात्यक्षिकातून समजावून सांगितले. त्यामुळे विद्यार्थी यांच्या चेहऱ्यावर हास्य दिसून आले. रानवेडी कवितेचा अर्थ समजावून सांगताना रान काय असते त्यासाठी विद्यार्थी यांना फळ्यावर डोंगर काढायला सांगितला. पावसासाठी ढग आणि ढगातून पडणारे पाणी आणि त्या रानावर रानफुलं कसे उगवतात त्याचे चित्र मुलांना काढायला सांगितले. तसेच त्या डोंगरावर रानवेडी मुलगी कशी उभी राहते त्याचे चित्र मुलांना काढायला सांगून समजावून सांगितले. त्या कवितेतील शब्दानुसार गवत फुलं समजावून सांगण्यासाठी मुलांना बाहेर जाऊन गवत आणायला सांगितले आणि त्यांच्यावर फुले कसे येते ते मुलांना सांगितले आणि त्यानंतर मुलांना कविता म्हणायला लावून सादर कविता चालीवर कसे म्हणता येईल ते मुलांकडून म्हणून घेतले आणि पुढील भेटीत मला ही कविता पाठ करून दाखवावी असे त्यांनी यावेळी सांगितले. प्राध्यापक संजय खडसे यांनी शिकवलेल्या कवितेमुळे एक वेगळा अनुभव यायला मिळाला. अशा प्रकारे अधिकारी यांनी दौऱ्यावर असताना शाळेला भेट दिल्यास विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाची गोडी निर्माण होण्यास मदत होईल. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश हुशे.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.